अकोला शहरातील रेल्वे स्टेशन ते अग्रसेन चौक रस्त्यावर अपघातांची मालिका सुरूच असून काल रात्री मुख्य न्यायालयासमोर ट्रक आणि चारचाकीचा अपघात घडला. जीवितहानी झाली नाही, मात्र रस्त्यावरील अदृश्य गतिरोधकांमुळे नागरिकात संताप आहे. अकोला शहरातील प्रमुख मार्ग म्हणजे रेल्वे स्टेशन ते अग्रसेन चौक रस्ता. याच रस्त्यावर अपघातांची मालिका सुरूच आहे आणि हे अपघात थांबण्याचे नाव घेत नाहीत. काल मंगळवारी रात्री नऊ वाजता अकोला मुख्य जिल्हा न्यायालयासमोर एक गंभीर अपघात घडला. एक ट्रक आणि त्याच्या मागून येणारी चारचाकी कार यांच्यातही धडक झाली. या रस्त्यावर असलेले गतिरोधक अत्यंत अस्पष्ट आहेत आणि विशेषतः रात्रीच्या वेळी चालकांना दिसत नाहीत. त्यामुळे अनेक वेळा अचानक ब्रेक दाबावे लागतात आणि मागच्या वाहनांची धडक होण्याची शक्यता वाढते. याच कारणामुळे काल ट्रकने अचानक ब्रेक घेतल्यावर मागून येणाऱ्या चारचाकी कारची जोरदार धडक बसली. या अपघातात कोणतीही जीवितहानी झाली नाही, यामध्ये सुदैव मानावे लागेल. मात्र कारचे मोठे नुकसान झाले असून यामुळे नागरिकात नाराजी आहे. स्थानिक नागरिक आणि वाहन चालकांनी प्रशासनाकडे मागणी केली आहे की या मार्गावरील गतिरोधकांची योग्य दुरुस्ती व चिन्हांकन करावे, अन्यथा भविष्यात एखादा मोठा अपघात होण्याची शक्यता नाकारता येत नाही. या घटनेबाबत बातमी लिहेपर्यंत कोणतीही अधिकृत तक्रार पोलीस ठाण्यात दाखल झालेली नव्हती. मात्र नागरिकांनी प्रशासनाकडे तातडीने उपाययोजनेची मागणी केली आहे.